मस्तक आमची झुकवणी तुझ्या पावली नाम घेतो तुझे विठू विठुमाऊली पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर विठ्ठलाची वारी करूया साजरी अशा भक्तिभावानं आणि सेवाभावानं प्रेरित होऊन जिथे कमी तिथे आम्ही या ब्रीद वाक्यानुसार नमस्ते नाशिक फाउंडेशन नाशिक यांच्या वतीनं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाचोरे बुद्रुक तालुका निफाड जिल्हा नाशिक येथील गरजू विद्यार्थ्यांना पावसाळी साहित्य रेनकोट छत्र्या आणि शालेय साहित्यांचं वाटप करण्यात आलं या उपक्रमामागील उद्देश म्हणजे दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आवश्यक साधन सामग्री उपलब्ध करून देणे आणि त्यांच्या शिक्षणात अडथळा येऊ नये यासाठी मदतीचा हात पुढे करणं मुलांच्या डोळ्यांतील चमक आणि चेहऱ्यावरील हसू हाच आमचा खरा सन्मान आहे फक्त साहित्य नाही तर स्वप्नांनाही पंख देण्याचा आमचा प्रयत्न आहे अशा शब्दात नमस्ते नाशिक फाउंडेशनच्या अध्यक्षा स्नेहल देव यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या या भावनेतूनच विद्यार्थ्यांना रेनकोट छत्र्या शाले दफ्तर पेन यांसह विविध उपयुक्त साहित्य वाटप करण्यात आले एकूण दोनशे पंच्याहत्तर नमस्ते नाशिक फाउंडेशनचे स्नेहल देव कार्यक्रमाचे प्रमुख रिविंग कमांडर प्रदीप बागमार आणि प्रसिद्ध कॉस्मेटॉलॉजिस्ट डॉक्टर पल्लवी बागुल यांच्या हस्ते मुलांना साहित्याचं वाटप करण्यात आलं कार्यक्रमात शालेय विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करत उपस्थितांची मनं जिंकली आहे कार्यक्रमाप्रसंगी अशोक सावकार मेघा बागुल नम्रता सावकार अरुण निकम मुख्याध्याप सुनील आंधळे नम्रता ब्राह्मणकर आदी मान्यवर उपस्थित होते कार्यक्रम पार पाडण्यासाठी थोरात मॅडम जाधव सर चौथे मॅडम आदी शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले श्रीयुत रसाळ सर यांनी मनोगत व्यक्त करताना नमस्ते नाशिक फाउंडेशन या संस्थेचे आधार मानले कार्यक्रम पार पाडण्यासाठी नमस्ते नाशिक फाउंडेशनचे संदीप देव यांचं मोलाचं सहकार्य लाभले तसंच कार्यक्रमाचं सूत्र संचालन श्री रवी साळुंगे यांनी उत्तम प्रकारे पार पाडले नमस्ते नाशिक फाउंडेशनचे अध्यक्ष सुनील देव त्यांच्याकडनं पाचुरे बुद्रुक तालुका निफाड इथे छत्री आणि रेनकोट हे मोफत वाटण्यात आलं त्यांना छत्री आणि रेनकोट त्या मुलांना दिल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद हा आपल्याला अप्रतिम आनंद दिसत होतो आणि असंच काम स्नेलदेव बऱ्याच वर्षापासून करत आहे आणि इथून पुढेही ते जो जोरात उत्साह साजरे करतील अशी आपण अपेक्षा करूया जय हिंद जय महाराष्ट्र आणि टीम यांनी It was most fortunate day that we were in uh, Pachore, mudruk Taluka Grifar, <coughs> Illa Parishad model school. And the uh, free gift, the and umbrellas were distributed by Namaste Foundation Nashing. It was one of the best organized events and small things made a lot of happiness in the life of the young children. I'm sure this will be a great gift to them and they will remember forever. Also, those who wish to join this foundation with lot of other gifts to be given, they are welcome with Nashik foundation. Thank you.